रिसेंटली आम्ही गेलो होतो एका अशा ठिकाणी जिथे मोठे देखील चक्क लहान होऊन खेळायला लागतात. पुण्यातील क्रिएटिव्ह सिटी मॉलमध्ये स्काय जम्पर नावाचं हे ठिकाण आहे, जिथे तुम्हाला आधी तिकीट काढावे लागते. मग तुम्हाला ते हाताला बँड देतात आणि असे सॉक्स देतात. ते घालून आपण जायचं ट्रॅम्पोलिन पार्कला, जिथे सगळे तुम्हाला असे उड्या मारताना, खेळ खेळताना, मजा करताना दिसतात. आणि हे सगळं करताना मजेबरोबर एक्सरसाइज पण होते आणि अगदी लहान झाल्याचं फील येतं. आम्ही यापूर्वी पण इथे आलोय, पण यावेळी खरंच खूप मजा आली. खेळून खेळून आपण एवढं थकतो की तहान भूक लागणारच. त्यासाठी इथेच वर फूड कोर्ट आहे, जिथे आम्हाला बर्गर कॉम्बो मिळाला आणि ते खाऊन मग आम्ही गेलो लेझर गेम खेळायला. रिअल पबजी खेळल्याचं इथे फील येतं असं त्या ठिकाणी लिहिलेलं होतं, पण मी कधी पबजी खेळलेली नाहीये, त्यामुळे I have no idea. पण ॲटलीस्ट त्याचा अनुभव मात्र घेता आला. आणि या ठिकाणी तुम्हाला बघा हे अशी स्पेस मिळते जिथे बरेच लोक बर्थडे सेलिब्रेट करतात, कारण मुलांना पण इथे खेळता येतं आणि एक युनिक बर्थडे सेलिब्रेशन पण होतं. तुम्ही कधी गेले आहात का अशा ट्रॅम्पोलिन पार्कला? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या रीलला लाईक करून अशा व्यक्तीला पाठवा ज्याच्याकडून तुम्हाला इथे पार्टी घ्यायला आवडेल. चलो बाय.